रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. 36 साईजचं ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते मी अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आशा करतो तुम्हाला समजेल. तर ब्लाऊजची लांबी ही, चला तर मग बघूया. ब्लाऊजची लांबी ही माझी 15 आहे. 15 प्लस 1 16. शोल्डर हे 5.5 घेतलं, 3 इंच हे शोल्डर आणि समोर 2.5 इंच, इकडनं 6 इंच आणि पूर्ण ती जे रेस दिसते तिथून 36 साईजचा एक भाग म्हणजे 9 इंच. हे बघा 9 इंच आणि समोर 1.5 इंच एक्स्ट्राची शिलाईसाठी 1.25 इंच घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. ही स्केल मिळते, या स्केलमुळे गोल आकार पद्धतशीर येतो. इकडनं कमरेची टक्स पॉईंट 5 आणि वरून 4.5, अर्धा अर्धा इंच आणि चॉक मारून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. 10.5चा गळा, वरून 10.5चा गळा घेतला, शिवून हा 10चा येतो, 2.5 इंच आणि गोलवा आकार देऊन घेतला. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही नवशिका शिकू शकेल अशी. आणि मागचा पाठीमागचा भाग जसाचा तसा यावर ठेवून शोल्डरचा आकार, गळ्याचा आकार, टकचा आकार घेऊन घेतला. दोघीचा वरून गळ्याचा आकार घेऊन घेतला. शोल्डर 3, 2.5 इंच गळ्याचा आकार, 5.5 शोल्डर, तिथून 5 इंच आकार द्यायचा असेल तर 5 इंच घेऊन घेतला आणि 4.5 इंच मध्य काढून वरून 10.5 किंवा 11 घेऊ शकता. 36 साईजचा टक्स पॉईंट शोल्डरपासून या पॉईंटपर्यंत मोजायचा आणि प्रिन्सेसचा आकार द्यायचा. तिथून 4 इंच, 3.75 इंच किंवा 4 इंच घेऊ शकता. तिथून सरळ रेष ओढून घ्यायची आणि हे जे अंतर आहे ते 2.5 2 इंच घ्यायचं. अर्धा इंच इकडनं जास्त घ्यायचं, 1.5 इंच किंवा 2 इंच इथे. जो 2 इंच आपण प्रिन्सेसचा आकार द्यायसाठी घेतला होता तोच इथे एक्स्ट्राचा घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचं जसं तसं. बाईची कटिंग मी तुम्हाला दाखवली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. अगदी सोपी पद्धत आहे बाईची कटिंग. तुम्हाला जर बाईची कटिंग हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मागचा भाग, समोरचा भाग कटिंग करून घेतला, बाईचीसुद्धा कटिंग करून घेतली. बाईला असा लावून घेतला, त्यामुळे अस्तर हालत नाही आणि आपल्याला स्टिचिंग करायला सोपी जातं. पूर्ण अस्तर आणि ब्लाऊजचे पीस यांना पिना लावून घेतल्या, त्यामुळे आपल्याला मशीनवर बसलं की खूप सोपी जातं, पटपट आपण शिलाई मारून घेऊ शकतो. पूर्ण याला मी क्लिप लावून घेतल्या आणि कटिंग करून घेतलं. आशा करते तुम्हाला ब्लाऊजची कटिंग समजली असेल. नसेल समजली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मला सांगू शकता, मी पुन्हा ब्लाऊजची कटिंग दाखवील. चला तर मग मशीनवर बसूया. मी असा आकार देऊन घेते, त्यामुळे सोपं जातं पूर्ण अशा आकाराचे भाग वर यायला. ज्या नवशिक्या आहे त्यांना अगदी इझी जाते. आणि पाठीमागे जो आकार दिला होता तिथे टक्स लावून घेतले. पाठीमागे टक्स लावून घेतले. पूर्ण अस्तर पाठीमागच्या साईडनं ब्लाऊज पीसाला जोडून घेतले. एक शिलाई मारल्यानंतर पुन्हा लॉक करून दुसरी शिलाई खाली येऊ द्यायची, त्यामुळे शिलाई निघत नाही. आणि कमरेची पट्टी लावून घेतली. बघा किती पद्धतशीर आणि सोपी, टक्ससुद्धा सोपी झाली, छान पद्धतशीर आला. आणि प्रिन्सेस कटचा समोरचा भाग आणि मागचा भाग अस्तर लावून शिलाई करून घेतली आणि साईडचा जो एक्स्ट्राचा कापडाचा भाग होता तो कापून घ्यायचा, त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित बसते. आणि आपण जो प्रिन्सेसचा आकार दिला तिथे थोडा कट लावून घ्यायचा. दोन्ही साईडचा कटिंग ही एकावर एक येऊन शिलाई व्यवस्थित आली पाहिजे, त्यामुळे प्रिन्सेसचा फुगीर भाग छान येतो. हे बघा, तुम्ही जर अर्धा इंच घेत असाल तर अर्धा इंच, नाहीतर पाव इंचसुद्धा ही शिलाई सोडायची आणि व्यवस्थित फिटिंग मारून घ्यायची. अस्तर आणि ब्लाऊज पीस पूर्ण जोडून घेतले, दोन्ही भाग जोडून घेतले. बारीक शिलाई मारल्यामुळे ब्लाऊजचा जो प्रिन्सेस कट जो फुगीर भाग आहे तो व्यवस्थित येतो. आणि दोनचा मध्यभाग काढून पाव इंचाचा इथे टक्स लावून घ्यायचा आहे, त्यामुळे प्रिन्सेसचा भाग व्यवस्थित होतो. तुम्हाला मारायचा असेल तर मारा, पण मी मात्र प्रिन्सेस कटला काचबटनाच्या साईडनं हा भाग 1/4 इंचाची ही शिलाई मारून घेते, त्यामुळे प्रिन्सेस कटचा आकार व्यवस्थित लागतो. आणि बघा दोन्ही याला मी शिलाई मारून घेतली. आणि 2.5 इंचाची पट्टी किंवा 2 इंचाची पट्टी काढून जो प्रिन्सेसचा भाग राहतो त्याला अशी पट्टी खालून लावून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट अस्तर आणि ब्लाऊज पीसाचा आकार आतमध्ये दाबूनसुद्धा शिलाई मारू शकता, पण मी मात्र नेहमी त्यांना 2.5 इंचाची आणि पट्टी लावते, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित येतं. आणि त्याला पुन्हा दुमडून एक शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे ब्लाऊज फिनिशिंग व्यवस्थित येतं. हे बघा, तुम्हाला बघा कसं व्यवस्थित भाग, समोरचा भाग मी पूर्ण जोडून घेतलेला आहे. असाच दुसरा भागसुद्धा मी जोडून घेते आणि ब्लाऊज व्यवस्थित तयार. बघा बाहीची लांबी, फिटिंग कसं व्यवस्थित झालं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा ताईंनो, सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा. धन्यवाद.